गावाने मला सरपंच पदाची संधी दिल्याने मी गावाचा विकास करू शकले. हे विकास कामे समाजकंटकांना जिव्हारी लागत असल्याने मध्यरात्रीला दहा ते पंधरा जणांच्या टोळक्याने आमच्या घरी येऊन अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले असल्यानेच आमच्यावर अन्याय होत असल्याने आमच्या घरावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याची तक्रार कोळगाव थडी ग्रामपंचायतच्या प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच मीनल चंद्रशेखर गवळी यांनी तालुका पोलीस ठाण्यात केली असून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील कोळगाव थडी या ठिकाणी मोठे बाबा मच्छिंद्रनाथ ऐतिहासिक मंदिर असून सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील मोठे बाबा यात्रोत्सव जातीय सलोखा ठेवून मोठ्या उत्साहात साजरा करण्याची तयारी झाली होती. परंतु गावातील काही समाजकंटकांनी मध्यरात्रीला सरपंचांच्या घरी जाऊन यात्रा उत्सवामध्ये बँजो का लावला नाही म्हणत दहा ते पंधरा समाजकंटकांनी मद्यधुंद अवस्थेत महिला सरपंचाच्या घरी जाऊन वाईट वाईट शिवीगाळ व दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी मोठमोठ्याने ओरडून शिवीगाळ व अश्लील भाषेत दमबाजी करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की यात्रा उत्सव कमिटीमध्ये माझे पती चंद्रशेखर गवळी खजिनदार आहेत म्हणून त्यांच्या अंगावर धावून जाऊन यात्रेमध्ये पारंपरिक संबळ का लावले, बेंजो का लावला नाही असे म्हणत त्यांना दमदाटी केली आहे. गावाचा व यात्रा उत्सवाचा शांतता भंग करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करावी. मोठे बाबा यात्रा उत्सव कमिटीचे व देवस्थानचे फ्लेक्स बोर्ड फाडून त्यांची विटंबना करण्यात आल्याने आमच्या जीविताला धोका असून तसेच आमच्या कुटुंबाला संरक्षण मिळावे असे शेवटी म्हणाले असून घटनास्थळी कोपरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे, सहाय्यक फौजदार गजानन वांडेकर, पोलीस नाईक किसन सानप आदींनी भेट दिली असून समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याचे पोलीस प्रशासनाने सांगितले असून गावांमध्ये तणावपूर्ण शांतता असून गुन्हा दाखल करण्यात आला. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.
एक मी सरपंच आहे, एक मी महिला आहे. आज मी महिला सरपंच आहे म्हणून बाकीच्या जर ज्या महिला आहे, गावातल्या महिला, त्यांच्या जर वेळ वेळ आली तर हा वर्ग कधी उपस्थित राहणार आहे? हा पोलीस वर्ग कधी आमच्यासाठी प्रोटेक्शन म्हणून आम्हाला इथं साथ द्यायला येणार आहे? याचा उपयोग काय? रात्री मी एक वाजता जर मी जर कंप्लेंट देऊन येते, आता दहा वाजले, आता पण येऊन त्या मुलांनी दम दिला मला. तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही करून दाखवा काय करणार आहे ते. तर मी हा न्याय कोणापुढे मांडणार आहे? मी कोणापुढे हा माझा न्याय मांडणार आहे? पूर्ण गावातले लोक आहे, पब्लिक एवढी उभी. आज मला मोठ्या बाबाची यात्रा आनंदात पार पाडायची होती. रथ आज आमचा मिरवणूक होती, कावडी होती, हा सगळी शांतता त्यांनी भंग केलेली. त्याच्यामुळे मी तात्काळ यांच्यावर दखल घेतली जावी असा मी दादांना विनंती करते, हात जोडून त्यांना नम्र विनंती करते.